प्रत्येक महिन्यात Amavasya तिथी येते. महिना तसेच वारानुसार Amavasya तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला Somvati amavasya म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान आणि क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते असे म्हणतात. यंदा पंचांगानुसार फाल्गुन Amavasya आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येत आहे. सोमवारी ही Amavasya येत असल्याने याला Somvati amavasya असे म्हणतात. अमावस्येची सुरुवात आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार Amavasya आठ एप्रिल रोजी असणार आहे. या दिवशी स्नानदानाचा मुहूर्त पहाटे चार वाजून बत्तीस मिनिटांनी ते पाच वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. ब्रह्ममुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने अधिक लाभ होतो. या काळात कोणत्याही पवित्र नदीमध्ये श्रद्धेने स्नान करून दान करावे. धार्मिक मान्यतेनुसार Somvati amavasya खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जी महिला व्रत करत महादेवाची पूजा करते त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभते. या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी स्नान करून दान करावे. यासह शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांच्या आत्म्यालाही मोक्ष प्राप्त होतो. मंडळी, सोमवती अमावस्येला भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी शिवगौरीची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा दूध, पाणी, फुले, अक्षत, चंदन इत्यादींनी करतात आणि कच्च्या सुती धाग्याला गुंडाळून एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालतात. तसेच या दिवशी मौन पाळण्याची परंपरा आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पूजापाठ, दान आणि अर्पण केल्यास विशेष फळ मिळते. या दिवशी भगवान भोलेनाथाची विधिवत पूजा केल्याने घरात सुख समृद्धी राहते. मंडळी, या दिवशी काही सोपे उपाय करून तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती करू शकता. सोमवती अमावस्येला तुळशीच्या सोप्या उपायाने अडचणी दूर करता येते. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर पाण्यात लाल चंदन आणि गूळ मिसळून सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे. यानंतर तुळशी मातेची पूजा करावी. तुळशीवर पाणी शिंपडा आणि तुपाचा दिवा लावा. त्यानंतर माता तुळशीची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करा. या उपायाने घरातील गरिबी दूर होते आणि धनधान्य प्राप्त होते असे मानले जाते. सोमवती अमावस्येला स्नान करून भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी. सुरुवातीला आठ परिक्रमेमध्ये कच्चे सूत आठ वेळा गुंडाळा आणि पिंपळाच्या झाडाला बांधा.
पूजेनंतर गरीब ब्राह्मणांना फळे वाटप करा. विष्णूच्या कृपेने दारिद्र्य दूर होईल आणि घर धान्याने भरले जाईल. नोकरीसाठी उपाय करत असाल तर सोमवती अमावस्येला सकाळी पूजेच्या ठिकाणी स्वच्छ लिंबू ठेवा. हे लिंबू सोमवती अमावस्येच्या रात्री त्या व्यक्तीच्या डोक्यावरून खालीपर्यंत सात वेळा उतरा. नंतर त्यांचे चार भाग करा आणि चौरस्त्यावर चार दिशेने फेकून द्या. असे केल्याने लवकरच नोकरीची ऑफर मिळू शकते. तसेच सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. त्या दिव्यात लाल रंगाची वात घाला आणि त्यात केशर टाका. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मी कृपेने माणसाला धन समृद्धी मिळते. दुःखांपासून मुक्ती मिळविण्याचा मार्ग तर सोमवती अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठात थोडी साखर मिसळावी. नंतर काळ्या मुंग्यांना खायला घाला. असे केल्याने पुण्य प्राप्त होते, दुःख नाहीसे होते आणि दुःखापासून मुक्ती मिळते. या दिवशी केलेल्या मंत्राच्या जपाने घरात सुखशांती नांदते. तेथे तुम्हाला शुभ परिणाम मिळतात. सोमवती अमावस्येला या मंत्राचा जप करावा. ओम कुलदेवताभ्यो नमः, ओम ग्रामदेवताभ्यो नमः, ओम ग्रहदेवताभ्यो नमः, ओम लक्ष्मीपते देवताभ्यो नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम पितृभ्या नमः. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सोमवती अमावस्येचा दिवस विशेष असतो. या दिवशी गायत्री मंत्राचा जप केल्याने शुभ फळ मिळते. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर दूध, दही, मध, तूप, गंगाजल आणि साखरेचा अभिषेक करावा. सोमवती अमावस्येच्या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. धार्मिक ग्रंथामध्ये Somvati amavasya भाग्याची Amavasya असल्याचे सांगितले आहे. या अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाचे महात्म्य आहे. नदीत किंवा तीर्थक्षेत्री स्नान करणे भाग्याचे मानले जाते. त्याचसोबत गोदान, अन्नदान, ब्राह्मणाला भोजन आणि वस्त्रदान हे दान करणे पुण्याचे मानले जाते. सोमवार हा भगवान शंकराचा वार आहे, त्यामुळे याला अधिक महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करण्याला या दिवशी महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करणे शक्य नसेल तर घराजवळील कुंडात स्नान करावे आणि भगवान शिव, पार्वती आणि तुळशीची मनोभावे पूजा करावी. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पांडवांच्या संपूर्ण आयुष्यात एकदाही सोमवती अमावस्येचा योग आला नाही, याची पांडवांना नेहमी खंत राहिली. सोमवती अमावस्येला चुकूनही कोणत्याही झाडाला इजा करू नये. यामुळे पितरांचा दोष निर्माण होऊन जीवनात धन, अन्न आणि सुखाची कमतरता भासते. तसेच सोमवती अमावस्येला केस आणि नखे देखील कापू नयेत. महिलांनीही या दिवशी केस धुवू नयेत. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये गरिबी राहिल्याने संकटे वाढू लागतात. तसेच अमावस्येच्या दिवशी सौंदर्य प्रसाधने खरेदी करू नयेत. पितरांचे स्मरण करण्याचा हा दिवस. अशा स्थितीत सोमवती अमावस्येला पितरांच्या शांतीसाठी शिवपूजनासह श्राद्ध कर्म करावे. सोमवती अमावस्येला कोणत्याही प्रकारची नशा करू नका. तामसिक भोजन टाळावे. असे केल्यास भविष्यात त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागतील. तसेच दूध आणि दही कोणालाही दान करू नका.